खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी नवरदेव चित्रपटाच्या सत्तराव्या शोला उपस्थित राहून चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, लेखक, गीतकार, मुख्य अभिनेते आणि चित्रपटाचे वितरक सुद्धा स्वतः असलेले पत्रकार निरंजन देशमुख यांच्या कलाकृतीचा गौरव केला. धांदरफळ बुद्रुक येथे स्वदेश सामाजिक सेवाभावी संस्थेच्या पुढाकारातून मोठ्या एलईडी स्क्रीनवर आणि डॉल्बी साऊंड सिस्टीमवर नवरदेव चित्रपटाचे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आयोजन करण्यात आले होते. या चित्रपटाचे वैशिष्ट्य म्हणजे दोन तास पंचवीस मिनिटे स्तब्ध होऊन प्रेक्षक जमिनीवर बसून शेवटपर्यंत चित्रपट पाहतात आणि चित्रपट संपल्यानंतर उत्स्फूर्त प्रतिक्रिया देतात. सर्वात विशेष म्हणजे चित्रपटाला महिला भगिनींची होणारी गर्दी क्रांतिकारी ठरत आहे. शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर आधारित असलेल्या या चित्रपटाला जास्तीत जास्त गावांमध्ये प्रदर्शित करण्याचा संकल्प चित्रपटाचे निर्माते निरंजन देशमुख यांचा असून नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाला एक वर्ष पूर्ण होऊन देखील आजही ग्रामीण भागात नवरदेवाचा बोलबाला सुरूच असून यात्रा, जत्रा, गणेशोत्सव, नवरात्र उत्सव आणि विशेष कार्यक्रमांमधून गावोगावी सामाजिक जनजागृतीसाठी चित्रपटाचे प्रदर्शन आजही प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये सुरू आहे.
चित्रपट बघणार आहोत. त्याचे जनक आमचे मित्र कोतुळचे निरंजन देशमुख, सर्व पत्रकार मित्र, त्यामध्ये आपल्या ग्रामीण भागामध्ये खूप मोठी ही समस्या आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या या जशा ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या मराठवाडा तिकडच्या भागामध्ये असलेल्या खूप काही गंभीर समस्या आहेत. मी देश फिरतो या कमिटीच्या माध्यमातून पाहिले. परवाच मी चेन्नई तिकडे फार लक्षद्वीप जाऊन आलो. खूप वाईट अवस्था काही काही ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तर प्रथमतः देशामध्ये सुद्धा हा विषय फार गंभीर झालेला आहे. शेतकऱ्याचा मुलगा म्हटला की मुली मिळत नाहीत. अनेक नवरदेव असे शिकलेले आहेत, सवरलेले आहेत, पण त्यांना मुली कुणी द्यायला तयार नाहीत. आणि मुली देखील शिकल्या सवरल्यास त्यांना फक्त शहरातली मुलं हवी आहेत, शहरामध्ये जायला पाहिजे, शहरामध्ये राहायला पाहिजे, अशा प्रकारची अनेक वैगुण्य, अनेक प्रकारचे याच्यामध्ये दोष आहेत. खरं म्हणजे या दोषांचं निराकरण कसं करावं हा देखील समाजव्यवस्थेपुढे, शासनापुढे खऱ्या अर्थानं गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे. असो, पण हा विचार करायला लावणारा हा जो एक सामाजिक प्रश्न आहे, आमच्या निरंजन देशमुख यांनी तो खऱ्या अर्थाने या या पिक्चरच्या चित्रपटाच्या माध्यमातून समाजापुढे ही व्यथा मांडण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, तुमचा देखील मनापासून अभिनंदन करतो. निरंजन, तुम्ही ही जी सेवा करता, एका खेड्यातला मुलगा आमच्या कोतुळगावचा हा चित्रपट स्वतः दिग्दर्शित करतो, काढतो, त्यात काही पत्रकार मित्र काम करतात. आणि चित्रपट काढणं म्हणजे काय एखाद्या खेड्यातल्या मुलाचं काम नाही, परंतु निरंजन कसं काढलं याचा मी कधी कधी विचार करतो. त्याला या माणसांना पगार देणं, पैसा देणं, एकत्र करणं, पण ही किमया त्याने केली. निश्चितपणे समाजाच्या या व्यथेबद्दल ही मुलं तर तुम्हाला भविष्यात आशीर्वाद देतीलच, पण समाज प्रबोधनाचं मोठं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तुमच्या हातून असे समाजाच्या विषमतेचे असे जे काही प्रश्न आहेत ते चव्हाट्यावर आणण्याचा प्रयत्न करा. आम्ही तुमच्या साथीला असो, बरोबर असू, हाही शब्द या ठिकाणी देतो.
खासदार आपला माणूस आपल्यासाठी, तर त्यांनी दाखवून दिलं त्यांच्या कृतीमधून की एका चित्रपटासाठी ते इथे आले शिर्डीवरून आणि शेतकरी बांधवांचा जो चित्रपट आहे त्याला त्यांनी न्याय दिलेला आहे. आणि हा चित्रपट ज्यांनी खऱ्या अर्थाने इथं तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला, प्रदर्शित करण्याचा प्रयत्न केला, ते सन्माननीय बाळासाहेबजी देशमाने साहेब यांच्यासाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण त्यांनी एक चांगला उपक्रम इथे राबवलेला आहे. आदरणीय नवनाथजी देशमाने साहेब, सरपंचताई, सर्वांचे आता मी नाव घेतो की त्यांनी अतिशय चांगलं नियोजन केलं, चित्रपटाचं आयोजन केलं. अडीच तास लोक हलले नाही, कारण या चित्रपटाचा शेवट एक फार मोठा संदेश देणारा आहे.